माझे दात
तुम्हाला काढले का?
आई, माझे दात,
तिथं न हे करता काढा, नवरचं साल, नवरचं साल हे करता वाणाला.
माझे दात, माझे दात नाही चावत.
नाही, कुत्र्याशी डायरेक्ट.
हाय, नमस्कार सर्वांना, कसे आहेत सर्वजण? हेल्दी खा, हेल्दी राहा. तुम्हाला भाजीच्या व्हिडिओवरनं समजलंच असेल की आज आहे Bhogi आणि असं म्हणतात की जो न खाई Bhogi तो सदा रोगी, म्हणून ना Bhogi ही आवर्जून खायचीच. तर माझं आज लोकेशन तुम्हाला वेगळं दिसत असेल कारण की मी माझ्या घरात नाही आहे, मी आली आहे मुंबईला. माझी लहान बहीण राहते तिकडे आणि मी तिथे बनवत आहे हे भोगीचा स्वयंपाक. आजचा स्वयंपाक तर स्पेशलच असतो, तीळ लावून बाजरीची भाकरी आणि बारा भाज्याची मिक्स भाजी. तर तुम्ही बनवली का भाजी आणि खाल्ली का नक्कीच सांगा मला. आपले सण आणि आपली संस्कृती एवढी सुंदर आहे ना, ती आपण खरं जपलीच पाहिजे. अशी भाजी आपण एरवी कधीच खात नाही आणि जरी कोणी खात असेल तर मी मिक्स व्हेजमध्ये काही थोडेसे इन्ग्रेडियंट्स असतात, पण याच्यामध्ये ना बारा इन्ग्रेडियंट्स असतात आणि त्यामध्ये ऊस असतो, बोरं असतात, तीळ असतात, परत अजून पेरू आणि सगळ्यांची बनवण्याची पद्धत वेगळी. मी अशी बनवते आणि एवढी भारी लागते ना ही भाजी बा बाजरीच्या भाकरीसोबत. तुम्ही हॉटेलमध्ये गेलात तरी याची चव येणार नाही. घरचं जेवण ते घरचं जेवण असतं. म्हणूनच ना आपले सण सगळे हे जोपासले पाहिजे आणि ते साजरे पण केले पाहिजे. भाजी आवरून, घरातलं आवरून आम्हाला जायचं होतं खण आणायला, कारण की ते आणले नव्हते. मग खण आणण्यासाठी मार्केटमध्ये गेल्यास मकर Sankranti निमित्त मार्केट गजबजलेलं दिसलं. मग मी ना एका दुकानदाराकडे गेले आणि तिथून ना आमच्या दोघींसाठी दोन असे खण निवडून घेतले. त्यानंतर घरी गेलो. घरी गेल्यानंतर खणाची पूजा केली, नैवेद्य दाखवला आणि त्यानंतर आम्ही जेवण केलं. अशी झाली माझी Bhogi साजरी. कशी वाटली मला कमेंट करून नक्कीच सांगा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय. आणि मकर Sankranti आणि भोगीच्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा.
नाही, नाही झालेलं ते. नाही झालं, बोला.
अगरबत्तीचं अगरबत्ती आली सगळे.
कुठे जायची ना, ठीक आहे.